C MARATHI, चर्चाही होणारच.
संत सद्गुरू बाळूमामा यांच्या मेंढ्यांची ऊन असो, पाऊस असो अथवा थंडी असो, या सर्वांची तमा न बाळगता दिवसरात्र सेवा करणाऱ्या सेवेकरांचा सन्मान बाळूमामा मंदिर ट्रस्ट आदमापूर यांच्यामार्फत करण्यात आला. निमित्त होतं बाळूमामा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित सप्ताहाचं. संत सद्गुरू बाळूमामा यांची बकरी अठरा बग्ग्यांमार्फत संपूर्ण महाराष्ट्रभर तसेच कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये फिरत असतात. या मेंढ्यांची सेवा, त्यांची काळजी आणि त्यांना लागणारे सर्व जे सेवेकरी करतात अशा सेवेकरांचा सन्मान आज बाळूमामा देवालय ट्रस्टतर्फे करण्यात आला. बाळूमामा यांनी आपल्या भक्तांना सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्हाला माझ्या मेंढ्यांची सेवा करता येईल तोपर्यंत करा, जेव्हा जमणार नाही तेव्हा त्यांना आदमापूरच्या डोंगरात आणून सोडा. यानंतर बाळूमामांच्या भक्तांनी त्यांच्या मेंढ्यांची सेवा बाळूमामा यांच्या समाधीनंतरही अव्याहतपणे सुरू ठेवली आहे. ही सेवा अशीच अविरतपणे सुरू ठेवणार असल्याचं यावेळी सत्कार झालेल्या सेवेकरांनी सांगितलंय. अहोरात्र मेंढ्यांची सेवा करताना आलेले अनुभव देखील त्यांनी उपस्थितांना सांगितले. तसेच आदमापूर मंदिरासाठी झालेला सत्कार हा हृदयस्पर्शी असल्याची भावना देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी उपस्थित बाळूमामा देवालय कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे, अध्यक्ष धैर्यशील भोसले, सरपंच विजयराव गुरव, सचिव रावसाहेब कोणेकरी, प्रमुख विश्वस्त बग्गा कारभारी आणि सेवेकरी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.